हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड मैत्रिणींचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि छोट्याशा चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत आहे. मेन मीन्स आपला आज गौरींच्या पूजनाचा, गौरींच्या महाप्रसादाचा मेन असा ब्लॉग होणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला व तुमच्या परिवाराला गौरी पूजेच्या व गौरीच्या आजच्या महाप्रसादाच्या हार्दिक शुभेच्छा. तर जेव्हापासून बाप्पांचं आगमन झालं आणि त्यानंतर गौरींचं आगमन झालं तर मस्त असं घरामध्ये पॉझिटिव्हिटी वातावरण, त्यानंतर प्रसन्न सगळ्यांची मन सकाळ सकाळ. तर छान असा पुरणपोळीचा स्वयंपाक चालू आहे सकाळ सकाळ सुवासिनींसाठी. बाहेरची रांगोळी वगैरे सगळं सडा सारून सगळं झालेलं आहे. सकाळ सकाळ स्वयंपाक झाला की बाकीच्या कामांना वेळ मिळतो.
तर सर्वप्रथम नमस्कार सगळ्यांना. तर आज आहे गौरी पूजन आणि सकाळपासून सगळी धावपळ चालली आहे. 4:30 वाजता उठलं होतं, सगळ्या पोळ्यांचा स्वयंपाक वगैरे आवरला आणि आत्ता वाजले 9:30. आता सगळं पुरणपोळीचा स्वयंपाक बनवून रेडी आहे, फक्त आता देवीचाच नैवेद्य वगैरे दाखवून सवासणी जेवायला घालायच्यात. तर आर्यन, रुद्र आणि ध्रुवला सगळ्यांना स्कूलला पाठवून दिलंय. म्हणलं मुलं घरी असले की करूनच देत नाही.
ते करून नाही देत मग. लय त्रास येतो त्यांनाच, ओरडता ओरडता जातं.
हा.
आणि आमच्याकडे दोनच सुवासनी जीव घालतात. आता बाकीचं मला नाही माहिती, पण गौरीच्या फक्त दोन सुवासनी जीव घालतात आजच्या दिवशी. आणि बाकी संध्याकाळी जो कार्यक्रम असतो त्यावेळेस मग बाकीच्या जे इथल्या जेवढ्या पण आहेत इथले मंदिर, त्यावेळेस मग लेडीज म्हणजे पंक्तीमध्ये सगळ्या जेवतात. पण आता सध्या सकाळ सकाळ देवींना नैवेद्य दाखवला ना की त्याच्यानंतर फक्त दोन सुवासनी आमच्या इथं आम्ही जीव घालत असतो दरवर्षी.
हा, कारण काय होतं माहिती का, म्हणजे गाव बदलतं, भाग बदलतं, तसं भाषा पण बदल. जसं की कालच्या व्हिडिओमध्ये मी म्हणलं होतं की हरणाला मी सापडत होते, तर बऱ्याच कमेंट त्याच्यावर आलं की सापडत होता असं नका म्हणून, शोधत होता असं म्हणा. तर चला असं
आम्ही सापडतो असंच म्हणतात आमच्या इकडे, इव्हनली आमच्या गावात माहेरी सगळेजण तसंच म्हणतात.
हा हा
कुठली गोष्ट हरवली तर मग सापडलं का, सापडलं का, मग आता शोधलं का, शोधलं का, असं नाही, सापडलं काच म्हणजे आमची ती लँग्वेजच आहे.
हा, सापडत होतो असंच आहे.
हा, आता प्रत्येकाची असती चेंज, ती सडनली असं सांगण्यावरून चेंज थोडी न होती नाही का, जे पहिल्यापासून तोंडात शब्द आहे तर तेच कंटिन्यू चालणार.
तर सगळा स्वयंपाक झालाय, थोडेसेच भांडे राहिलेत, अगोदरचे भांडे वगैरे सगळे घासून टाकलेत. आणि सकाळपासून खरं तर आहे ना 4:30 वाजल्यापासूनचा व्हिडिओ आम्हाला घ्यायचा होता, पण नंतर म्हणलं की नकोच, कारण व्हिडिओ घ्यायला लागलं ना की काय होतं की त्याच्या चक्करमध्ये लेट होतं. जिथं आता 9:30ला सगळं स्वयंपाक आवरला ना तर तिथं म्हणजे मी तर म्हणते 11च वाजले असते.
हा, 11 वाजले असते.
त्याच्यामुळं ताईचं आणि माझं असं ठरलं की आपण सगळं झटपट असं पटपट काम आवरून घेऊ, स्वयंपाक आवरून घेऊ आणि मग नंतर व्हिडिओला सुरुवात करू. तर आता सगळं बाकीचं झाडू पोछा, मुलं स्कूलमध्ये गेले आणि सगळं काम आवरले. आता फक्त गौरींची पूजा करायची बाकी आहे का? आरती झाली, सगळं झालं का मग काय नाही.
इथला किचन कट्टा वगैरे साफ करायचं बाकी आहे.
हा
गौरीला सगळा प्रसाद मांडायचं, जसं की रात्री तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पाहिला असेल, 2-2:30 वाजले आम्हाला सगळं पॅकिंग वगैरे करून सगळं व्यवस्थित करूपर्यंत. पण मग सकाळचा आमचा ताण म्हणजे हलका झाला, सकाळी आता लोड नाही आला, त्याच्यामुळं बरीचशी कामं अशी कालच करून ठेवली होती.
हा तेच आता मग आता दिवसभर काय होईल की म्हणजे सकाळ सकाळचे काम एकदा आवरले ना की मग टेन्शन राहत नाही, कारण आता थोड्याच वेळामध्ये एक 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 करून पाहुणे येत चालणार आहेत सगळेच. आणि मग पाहुणे आले का मग त्यांचं चहा पाणी त्याच्यामध्येच टाइम वेस्ट होतं आणि जे मेन काम आहे ते बाजूला राहतं म्हणलं, मग त्याच्यामुळे लवकर आवरून घ्यावा. आणि संध्याकाळी जसं की महानैवेद्याचा आपलं संध्याकाळी जसं की आपलं मंगळागौरीच्या खेळांचा कार्यक्रम आहे तर त्याची पण तयारी करायची. आमच्या ताईचं तर अजून अर्ध ब्लाऊज शिवायचं राहिलंय, सगळा गोंधळच गोंधळ. का ग आता कधी शिवशील?
हो, माझ्या तर लक्षात पण नाही बघ, शिवण मी अर्ध्या तासात काय नाही,
तेच तर नाही, एकदा सवासनी जीव घातल्या ना मग आपल्याला थोडंसं रिलॅक्स हो आपण 1-2 तास.
अर्धा तास खूप झाला.
हा थोडंसंच राहिलेलं आहे, अर्धच बाकी बघा, तिच्या ध्यानात पण नव्हतं मॅडमच्या.
नाही आला असतं लक्षात, पण आता कामाच्या नादामध्ये.
हा
तर मी आवरून घेते पटकन, चला आवरून.
हा
तर इथं आज आहे ना सगळ्या देवांना हार आणले, तर सकाळ सकाळ जाऊन राजूंनी फुलं हार सगळं घेऊन आले जाऊन मस्तपैकी मार्केटमधनं.
सकाळ सकाळची देवपूजा पण झाली छान. आणि म्हणलं आता गौरींचं आवरून घ्यावा आणि मंदिरात पण जायचंय मेन म्हणजे.
मंदिरातली पण पूजा, मंदिरात थोडा वेळ लागतो, बाकी घरातल्या पूजेला नाही वेळ लागत. बघा किती छान दिसते ही मूर्ती, हार घातल्याच्या नंतर सुंदर दिसते ना. तर इथं पहा हळदीचं लेपन चाललंय स्वातीचं. इथं बघा छोटीशी भूमी आलेली आज आमच्या इथं. तर सकाळ सकाळ पटकन करून घ्यावं म्हणलं, मग बाकीचे कामं करता येतील. अहो
तर खरं तर ना आपण पहाटे उठलो ना ताई तवाच करायला लागत होतं, पण पहिले म्हणलं हा नाही नाही पण म्हणजे 12च्या आत सुवासीन जेवलंच पाहिजे, त्याच्यामुळं म्हणलं हे नंतर झाले तरी चालन म्हणून.
स्वयंपाकाच्या नादी लागलो आपण, त्याच्यामुळं मग थोडंसं लेट झालं. तर इथं पहा इतकी हवा सुटली. आता सकाळी काय झालं तर इतकं आभाळ आलं आणि म्हणलं बाई येतो काही नको आज, मागच्या वर्षी आणि धो धो पाऊस पण नाही, आभाळ परत नितळ झाले. आणि आज यांनी त्यांच्या टीममधून एक 5-6 वर्कर आणलेत सगळी साफसफाई करायला, रोडची वगैरे, झाडाच्या ज्या फांद्या आहेत ना ते एक्स्ट्रा ज्या बाहेर आलेल्या आहेत त्या काढण्यासाठी वगैरे. ते बरेच 5-6 वर्कर आहेत तिकडं काम चाललेलं आहे. त्यानंतर हा जो आमचा मधला जंगल विलाचा रस्ता आहे ना, हा पूर्ण आम्ही सारवणार आहोत. तर तो कसा सारवणार आहे ते तुम्ही पुढं पाहतालच अगदी झटकीपट. तर आता
त्याच्यामुळेच बाहेरची कामं सकाळी केलं नाही. आज म्हणलं दाजी म्हणले आज तुम्हाला सुट्टी दोघींना बाहेरच्या कामाला, तर बाहेरचं काम आज सगळं जंगलीला चकचक होणार आहे, पूर्ण सारून बिरून घेऊन सगळं काही होणार आहे. तर म्हणलं मग घरातले दाजी म्हणले तुम्ही घरातलं सगळं तुमचं व्यवस्थित करा, देवाचं सगळं, मी तुम्ही बाहेरची काहीच काळजी करू नका, बाहेरचं सगळं मी घ्या करून घेतो सगळं.
2 घंट्यात तर ते क्लीन करते चकाचक.
हा मग आता ते 7 जण आहेत आणि भूमीची मम्मी पण आज थोडी मदतीला आहे.
7 जण आहे. भूमीची मम्मी पण आलेली आज मदतीला. हा
म्हणलं जरा नाही का मदत झाली का मग जरा बरं होतं. आरती करेंगे ना भाभी अभी.
दिवा राहीना ना वाऱ्याने 3-4 वेळा पेटवला काच.
ती काच आणावं लागन कसं आता या जसे 2-3 काच आहेत एक्स्ट्रा दिव्याच्या.
रहने दो भाभी, रहने दो उसको.
दिव्याच्या तशा एक्स्ट्रा 2-3 काच आहेत, पण इकडे गणपती पुढं आणि देवींसमोर ठेवल्यात दोन, त्यातली एक आणावं लागेल.
भूमी, <laughs>
अरे तो व्हिडिओ बनाच बंद रे.
रहने दो भाभी.
भूमि भी डेली वीडियो देखती है ना भाभी? हाँ, कुछ समझ में नहीं आता उसको हमारी भाषा, लेकिन तो फिर भी देखती.
ते छत्तीसगडचे आहेत भाभी, ते समोरच राहतात.
तर ताईचं चालले नैवेद्य भरायचं काम आता इथं. नंतर सगळ्यात प्रथम नैवेद्य दाखवला की मग झाल्या झाल्या सरशीचे सगळं आहे का नाही?
हा, मग सुवासने जेवल्या तर मग झालंच, मग बाकीचं जर दिवसभर होतील छोटी मोठी कामं, म्हणून म्हटलं अगोदर भरून घ्यावं.
हा.
तर आपल्या इथं असं काही शुभ कार्य किंवा सण असले की पुरणपोळीच्याच नैवेद्याचा मान असतो आणि आम्ही सुद्धा पुरणपोळीच्या जेवणाचा म्हणजे गौरीला नैवेद्य दाखवतो. तर सगळं ताट पहा इथे बनवून झालंय म्हणजे ऑलमोस्ट. आणि हे जे पितळी ताट आहेत ना, हे आम्ही जंगल व्हिलाच्या रेसिपीसाठी घेतले होते, पण त्या म्हणजे वेळच मिळत नाही रेसिपी शूट करायला, टाकायला. मी आता हे देवांसाठी यूज करत असतो, असं काही असलं ना की देवांना नैवेद्य वगैरे ठेवायला खूप.
पाहू एवढा गौरी गणपतीचा सण झाला तर मग आता त्यातली त्यात काय झालं की फौजी पण सुट्टीवर आलेले आहे, त्याच्यामुळं मग नकोच म्हणलं जास्त लोड घ्यायला. मग तिकडं त्याच्यामुळे रेसिपी काय टाकत नाही. आता पाहू ते गेल्याच्या नंतर थोडासं म्हणजे हे होईल, टाइम मिळेल आम्हाला पण, मग जसा टाइम भेटेल तसं टाकत चलू.
कारण गेले 1-2 महिने झाले बराचसा म्हणजे लोड होता, त्याच्यामुळे तिकडे रेसिपी आमच्या टाकणंच नाही झालं.
तर हे पहा आमची मम्मी पण आली आहे आता सकाळ सकाळ, कारण कालच दरवर्षी ना अगोदरच येत असती ती, पण ह्या वेळेस तिची तब्येत ठीक नव्हती ना, मध्ये ऍडमिट केलं होतं, त्याच्यामुळं मग म्हणलं नको येऊ. ती रात्रीच फोन करून म्हणजे म्हणत होती का मी येते म्हणून, म्हणलं नको येऊ अजिबात, आम्ही दोघी बरोबर सगळं ऍडजस्ट करू. मग आली आता, वाजले तर 10, 10:15 झालेत आता आली. आणि आता सगळं आवरलंय आमचं पण, आता तुला काय काम नाही ठेवलं आम्ही.
सगळं झालं, सगळं आवरलं आता.
हा, आणि अण्णा पण आलेत बाहेर, तर अण्णा पण आलेत आणि इकडे लागलेत कामाला. तर हे पहा, आणि सगळे माणसं आलेत कामाला. जसं की इथं बरंचसं सामान होतं हे, तर हे सगळं स्टोर रूम मध्ये ठेवायचं जे सामान आहे ना ते आहे सगळं. तर खालच्या रूमचं काम झालंय, कालच कंप्लीट झालंय. तर म्हणलं आज आता पाहुणे रावळे येणार आहेत सगळे, त्याच्यामुळे दाजी म्हणले इथं काहीच पसारा नको, सगळं जाऊन द्या या खाली. त्याच्यामुळे सगळं आता उचलून टेम्पोत भरून खाली नेणार आहेत सगळं सगळं. आता लागणार जे सामान आहे 2 बॉक्स मधलं जे गौरींचं सामान आहे ते आता इथंच ठेवू आम्ही, आणि मग बाकीचं सगळं जाऊन देऊ. आता अण्णा पण थांबले तिथंच. मम्मी काय घेऊन आली पहा आमची.
अनारसाचं पीठ बनवून आणलंय.
आमच्या मम्मीच्या हातचे अनारसे खूप भारी होते. एक दिवस ते अनारशाची रेसिपी नक्कीच शेअर करू. त्या दिवशी मम्मी म्हणली तुम्ही बाकीचं सगळं बनवा फराळाचं, मग अनारसे माझ्याकडे राहिले म्हणली. मग गरम गरम काही नुसतं पीठ असल्यावर काही टाइम नाही लागत करायला, है ना.
हा, काही नाही वेळ लागत करायला.
छान होते.
पण यांनी काल विकत पण आणले अगं ठेवायला. मग मी म्हणलं आज भिज उद्या, म्हणजे आज भिजतंय की उद्या व्यवस्थित.
हा हा,
नाही नाही, 3 दिवस आता चौथा पाचवा दिवस आहे त्याला आज.
हा ना, चांगलं झालं.
एकदम चांगले झाले.
जाऊ.
छान झालंय ना.
हा, उद्याच बनवू आपण याला.
करून पण पाहिले दोन.
करून बघितले का?
करून पण बघितली, चांगली झाली ना?
सकाळी करून बघितले हा.
बघा आता आईन लेक मॅचिंग मॅचिंग झाल्या.
किती घातले?
मला सांगायचं ना राव, मी पण घातली असती मग तुमच्यासारखी साडी.
घे आता घालून जा.
नको बाई, जाऊन द्या आता, काढ काढ घाल घाल. आमच्या अक्का अक्का नवी साडी घाला ना तुम्हाला आणलेली.
संध्याकाळी जरा वेळाने घालतो.
आमच्या अक्कांना नवी साडी आणली गौरीच्या कार्यक्रमाला घालायला. आवडली ना? छानपैकी सगळं प्रसाद मांडायचं काम चाललंय आता. तिघींच मम्मी म्हणती इथं नाही इथं ठेव, आम्ही म्हणतो इथं नाही तिथं ठेव, असं चाललंय आता. मला मांडायचं हा
याच्यात सगळ्या डाळी भराव्या लागतात, धान्य
हा, आणि दे माझ्याकडे, मी भरते सगळं ते.
धान्य आणि डाळीच राहिल्यात फक्त. मम्मीकडे मम्मी भरून पटपट, कारण आता आतमध्ये सगळं जंगल विलाचे आपली आपण थीम केलेली सगळी, त्याच्यामुळे तिथं तर काही ठेवताच नाही आलं, त्याच्यामुळे इकडं बाहेरच ठेवलंय सगळं. दाखव जंगल विलाची थीम काय आपली.
दाखव ना, थोडस बाकी अजून फिटिंग करायचं दाखव.
बाकीच आहे. आमच्या डिअर सासूबाईंचं आगमन झालेलं आहे. लाडक्या सासूबाई आहेत सगळ्यात लहान आणि यंग ते पण. तर आता ते आत्ताच आल्यात, कारण मम्मी आणि त्या दोघींना सुवासिनींसाठी बोलवलं होतं आणि यांचीच वाट बघत होतं. तर आता ते ओटी भरून घेतात त्या पहिले.
हा, इथंच ठेवा, इथंच ठेवा ओटी भरून. पुढं जातच नाही ना यायचं.
हा,
जागाच नाही इकडे.
तिकडून लागलं तर असं असं करून आहे ना हे ठेवा.
कारण काय झालंय का सगळं एवढं अडचणच एवढी झाली ना, फुल झालंय डेकोरेशन, त्याच्यामुळे पुढं जातच आहे ना.
त्याच्यातच घालायचं.
नाही, राहून दे ना तशीच.
तरी पण आपण आहे ना तिथं ते हळदी कुंकू लावा, मग आपण साईडला ठेवू, एक इकडून ठेवते आणि एक इकडून ठेवते.
हा, खाली इकडून एक ठेवा, इकडून एक ठेवा आणि पलीकडून एक ठेवा. जागा आहे पलीकडून.
हा जाते मी. आज ना मंदिरातली पूजा अण्णांनीच केली, कारण अण्णा म्हणले मी करतो, कारण आता इकडं आमची चालली ना गडबड सगळी, त्याच्यामुळे अण्णांनी सगळं साफसफाई करून सगळी पूजा करून आलेत मंदिरातली. केलं ना व्यवस्थित.
हम्म.
आमच्या अण्णांना बघा, आमच्या पप्पा, अण्णा म्हणजे पप्पा, त्यांना आठवण झाली, कारण की त्यांना या सापडलेल्या होत्या, जसं की मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं बऱ्याच दिवसापूर्वीच्या, तर त्यांना आठवण झाली. ते म्हणतायत की मला त्यावेळेस आठवलं ज्यावेळेस त्यांना या गौरी सापडल्या होत्या.
तुम्हाला किती वर्षाचे होते तेव्हा सापडल्या होत्या ह्या?
लहान होतं, लग्नाच्या आधीवर सापडले होते.
मग तुम्ही घरी घेऊन आले ना?
बरंच लहान होतो मी, त्या पोरीवानी असेल.
कुठं सापड? नदीच्या किनारी ना?
हा, नदीला तिकडे वावरात सापडले होते.
हा, मग ते घरी घेऊन आले, मग तेव्हापासून ते बसवत होते.
हम्म. पाण्यामध्ये वाहून आल्या होत्या आणि अशा वावरामध्ये अशा मुकुटे असे होते.
हा ना. अडकले होते.
हा, मग मी घरी उचलून आणले तर मला काय वाटलं, गणपती बसली होती ना,
त्यांची सेवा तुमच्या हाताने व्हायची होती, पार तिच्या हाताने.
गणपती गणपती गणपती
हा
मला काय वाटलं आरस म्हणून आपण ठेवा गणपती पुढं.
म्हणून घेऊन
पण आईने विचारलं बामणाला आणि मग ते बोट उमटले काहीतरी असे कुंकवाचे, मग ते सक्सेस झालं.
हा हा.
ते म्हणे महालक्ष्मी बसावं लागेल.
आणि मग नंतर ती मला लहानपणापासून हवस होती. माझा जन्म पण ह्याच दिवशी झालता ना, गौरी बसायच्या दिवशी.
हा हा, गौरी दिवस
महालक्ष्मी बसाय दिवशी झाले.
जन्म पण झाला आणि नंतर मग मॅडम रडायला लागले, आजीपाशी रडली, म्हणली मला मला बसवायचा, मला दे म्हणून, मला
मला पाहिजेत मला.
हा, मग मी घेतल्या पहिल्या वर्षी बसावलं आणि त्याच्यानंतर माझी आजी लगेच ऑफ झाली.
पाहिजे म्हणली.
नाही तर आज आजी असती लय खुश झाली असते.
होते एक वर्ष आधी, पण त्यांनी बघितलं नाही.
हा.
एकच वर्ष, पहिल्याच
पहिल्याच वर्षी
एकच वर्ष, एकच वर्ष होत्या.
वर्षी होती, नंतर
2008 ला दिल्या आणि 2009 10 ला तर वारल्या त्या.
एकच वर्ष होत्या, पण लय खुश झालत्या, त्यांना वाटायला खूप.
म्हणलं 2010 ला 10 ला
तिला लय हवस होती आईला.
हा, त्यांना लय हौस होती.
2010 ला वारल्या त्या लगेच.
ती आईच मला म्हणली कडून आणले वावरातून, कशाला आणले काय? मग बामणाला विचारलं ना, मग बामणाने सांगितले हे महालक्ष्मी आहेत बोली.
सेवा
जावई आले तर आता, आणि जावयाचं काय नाही काय नाही, सासूबाईला लय काळजी, नाश्ता केला काय तुम्ही? होय, पहिले विचारते नाश्ता केला काय, आणि जावई नुसती पळत येतच येड्यावानी, आहे का नाही?
हा, याचं तेल आहे ना.
ए, तेल कुठे का?
झालं का आमंत्रण देऊन? हे बघा कशी करते. सकाळ सकाळ त्यांना आमंत्रण द्यायला लावलं होतं, कारण 10च्या नंतर घरी कोणीच सापडत नाही इथं वस्तीवरती, सगळेजण शेतात जातात कामाला, मग त्याच्यानंतर शेतात गेल्यावर कुणी सापडायचं नाही, म्हणून म्हणलं लवकर सांगून यावा.
थोडे वाटा पुढं सरको, वाट पुढं सरको, त्या बारकाल्या बारकाल्या इकडच्या इकडच्या ही जायला लागले त्या.
तर मग सगळं ते सांगून आले तर आत्ताच. तर हे पहा आज आमच्या गौरी किती सुंदर दिसू राहिल्यात, एकदम गजरा बिजरा आणि हसतमुख आहे एकदम, असं वाटतंय किती. आणि उद्या लगेच चेहरे सुकते त्यांचे आपोआपच जायच्या वेळी, पण आज किती खुश आहेत मात्र पहा एकदम.
बाई आपला जंगल विला दाखव खाली. इथं बघा हे दोन माझे लाडके स्वीटी आणि सिम्बा. त्याच्यानंतर ह्या आपल्या जानकीताई, इकडं आपली विहीर आहे. आणि हे बघा हे आपलं महादेवाचं मंदिर आहे जशाच तसं.
डिक्टो
हे सुद्धा बॉक्सच केलं, एक बॉक्स होता असा. त्यानंतर इथं
ती मग पिंड थोडी आडवी ठेवा लागन फक्त,
नंदी महाराज आहे, इथं पिंड आहे बघा महादेवाची पिंडी. त्यानंतर हा जंगल विलाचा रस्ता केलेला आहे थोडक्यात,
साईडची बॉर्डर
हा पुष्ट्याचाच केलाय. लाइटिंग पण करायची होती साईडनी बर का, पण नाही वेळ मिळाला. त्यानंतर नारळाचे झाडं नाही मिळाले, मग हे आणले केळीचे झाडं आणले आणि ते नारळाचे झाडं म्हणून उभा केले. पाहण्याचा दृष्टिकोन आहे फक्त, बाकी काही नाही. त्याला नारळ म्हणलं तरी चालेल, केळी म्हणलं तरी चालेल. इकडे बघा आमचे चंदन आणि कस्तुरी इथं दोघं जण. त्यानंतर तिकडे आमचे हनी बनी आहे. त्यानंतर नवीन मेंबर आलेला जंगल विलामध्ये ज्ञानू.
ज्ञानू
त्यानंतर इकडं आमचं लॉन आहे बघा, त्याच्यामध्ये डायनिंग टेबल वगैरे, जिथं आम्ही सकाळी बसून थोडासा एक 5-10 मिनिटं घालवतो ते.
आणि कडाने ज्या की आपल्या ब्लॅक कलरच्या ज्या कुंड्या आहेत तर ते यूज अँड थ्रोच्या ग्लासच्या साह्याने असा करण्याचा प्रयत्न केलाय. आणि हा पूर्ण बघा पूर्ण व्ह्यू असा आहे.
आम्हाला सामानच मिळालं नाही, जे आम्ही शोधत होतो ना ते मटेरियल आम्हाला मिळालंच नाही. खूप शोधून शोधून हे तरी जमा केलंय, कारण ही थीम करायची डोक्यामध्ये होती अजून थोडं, पण मटेरियल नाही मिळालं नाही. मग नाईलाजाने आम्हाला हे असं सिम्पल करावं लागलं. त्यानंतर इकडं काय असेल ते गौरीचं सगळं नैवेद्य वगैरे प्रसाद मांडलेला आहे.
तर ह्या सगळ्या गोष्टीला आहे ना, सगळे छोटे मोठे गोष्ट आर्ट अँड क्राफ्टचाच भाग राहिला हा. तर यासाठी आम्हाला प्रणवनी, त्याच्यानंतर वैष्णवी, रुद्र आणि गायत्री हे छोटे छोटे पिल्लांनी मदत केली आहे सगळ्यांनी. हे सगळं छोटं मोठं बरंचसं त्यांनी सगळं आर्ट अँड क्राफ्ट कलरिंगचं काम सगळं यांनी केलं. गणपती बसवायच्या दिवसापासून यांची तयारी चालली होती. तर सकाळच्या घाईमध्ये बघा इकडं पसारा चाललाय, अर्ध लक्ष आतमध्ये अर्ध लक्ष बाहेर. आणि ह्या पिलोंची आठवण आली पहा. त्या ज्या लड्डू कुशन्स आहेत ना, ह्या क्वार्टरमध्ये असताना मी हाताने बनवलेल्या होत्या. एक कुशन 4 दिवस घातली होती सगळ्या. तर मस्तच आहे. आता हे दाजी खाली घेऊन जाणार आहे त्यांच्या ऑफिसमध्ये ठेवायला.
हा नाही, ऑफिस मध्ये धुवून छान दिसतील त्या सोफ्यावरती.
जोवर राहते आणि तोपर्यंत, नंतर नाही राहिलं तरी चालन. हे आर्मीचे ड्रेस आणि ते सगळेच काढून ठेवलेत बाई यांनी.
अहो त्यांनी बघ ना, लगेच सामानच गायब केलं सगळं. नाही म्हणले घेऊनच जायचं सगळं. सगळं सामान गायब केलं 10 मिनिटात.
त्याच्यातच कापूर हे करून हे करीत जायचं धूर सगळ्या घरात.
हा, छान असतं अगं ते.
बघितलं का मम्मीचं सांग ना आमच्या.
हा, मग ते वाळून ठेवायचं आणि त्याच्यातच कापूर टाकून सगळ्या घरात अगरबत्ती.
गाईंचं शेण वाळवायचं का?
हा,
हा, गावरान आहे ना ती.
हा का?
आणि संध्याकाळचं धूप देत जायचं, हे कापूर टाकायचं त्याच्यामध्ये या ताटात आणि सगळीकडे धूर
गावरान चांगलं असतं. हा, धूप देत जायचं त्याचा.
बरं मातोश्री करीत जातो इथून पुढं.
फिरवायचं.
तर सुवासिनी जेवल्यात आता आणि बाकीच्यांची सगळ्यांची जेवण झालेत. आम्ही पण दोघी जणी जेवले. त्याच्यानंतर मावशी आल्यात, मावशींनी पण जेवण केलंय. आणि आता बाकीचे लागले सगळे ज्याच्या त्याच्या तयारीला. आता ताईचं चाललंय इकडं ब्लाऊज शिवायचं काम, जे की अर्धवट राहिलं होतं ते बघा आता नावीला जणी खाली घेतली मशीन आणि थोडंसंच राहिलं, एक 15 मिनिटाचं काम तेवढं झालं तर झालंच समजायचं आहे का नाही.
तिथं पाहुणे झोपलेत, मग म्हणलं खालीच शिवावा आणि संध्याकाळी घालायचे हे ब्लाऊज, म्हणून मग आता म्हणलं चला एक घेतलंय शिवायला. मग आता
थोडंच राहील, 15 मिनिटात होऊन जाईल. आणि इकडं बघा आमच्या मम्मीचं चाललंय अनारसे करायचं काम. आणि नाही घेतले का?
अजून नाही घेतली अनारसे.
त्याच्या अगोदर कडाकण्या करायचं काम चाललंय ह्या दोघींचं. दोघी लावून दिल्यात कामाला, कारण की आताच ध्रुव आलाय. आणि मग म्हणलं मम्मी म्हणली त्याला खाऊ घाल, त्या दोघी म्हणल्या खाऊ घाल त्याला, मग आम्ही करतो म्हणल्या. मग सगळा पसारा आवरून झालाय, सगळं किचन बिचन आवरून मस्तपैकी यांचं कडाकण्या करायचं काम चाललंय.
आता अनारसे कारखाने काढ मग आता कडाकण्याचं.
हा झाल्यानंतर दाखवते तुम्हाला आमच्या मम्मीचे अनारसे कसे होते ते. तुला काय देऊ, खसखस देऊ ना आता?
हा,
तर हे पहा चाललंय करायचं काम. कागदावर का म्हणून करू राहिली चिटकन म्हणून का?
हा,
आपण मी नाही केलेली बाई कधी अनारसे.
अनारशाची रेसिपीच अवघड आहे.
जमत नाही लवकर.
ते लगेच पिठाचं एक तर झालं प्रमाणात तर बरं आहे.
खाली खसखस टाकली का याच्यात?
हा, खसखस टाकली तर.
काकीचं चाललंय इकडं फ्राय करायचं काम. आणि हे पहा 5-6 इथं झालेत, मस्त झालेत. आता खाऊन नाही पाहिले, आता देवी पुढे ठेवायची पहिले, मग बघू खाऊन, आहे का नाही?
तर 4-4:30 वाजले संध्याकाळचे. आता सगळं आवरून बसलेत मम्मी, मावशी, यायनी यायनी मस्त इथं इथं आयटीत खुर्चीवर बसल्यात, छानपैकी गप्पा चालल्यात. जुन्या घरी जाऊन आल्यात, मस्तपैकी बघून आल्यात सगळं काही. बराच वेळ तिकडं होते तुम्ही, आहे का नाही? आणि सगळी सफाई सुद्धा झालेली आहे जंगल विलाची बघा इथून तिथून. आणि हा सारवायचं राहिलंय.
सारवायचं राहिलंय.
तर आपले खासदार साहेब आहेत निलेश लंके साहेब, तर त्यांचे मिसेस तर राणीताई लंके येऊ राहिल्यात. तर त्यांना इन्व्हाइट केलं होतं कालच दाजींनी.
हळदी कुंकासाठी त्यांना इन्व्हाइट केलं.
हा,
तर खरं तर रात्रीचं त्यांनी थांबायला पाहिजे नव्हतं, पण त्यांना आज खूप साऱ्या ठिकाणाहून आहे ना इन्व्हिटेशन असतील बहुतेक, त्याच्यामुळे मग ते आता येता येतं.
आमंत्रण येतंय.
आम्ही थांबलो इथं सगळं आवरून. अजून आम्हाला पण रेडी व्हायचंय संध्याकाळच्या फंक्शनसाठी. अजून पाहुण्यांनी यायला सुरुवात नाही केली, मला वाटतं त्याच अगोदर येते आहे ना फर्स्ट आहे ना.
हा तेच तर मग म्हणलं अचानक आत्ता 5 मिनिटं झाले दाजी आम्हाला म्हणले की ते येऊ राहिल्यात म्हणून. आल्यात वाटतं ताई, आहे का नाही? गेटचा आवाज आला, लांबनं दिसतंय. तर एक 5 मिनिटं झालेत, तर ताई आलेली आहेत इथं, तर आम्हाला खूप आनंद, पण आल्याबद्दल तुमचं खूप खूप आभारी आहेत आम्ही. <laughs> Thank you so much.
पण ताई तुम्ही खरंच आहे ना 9च्या नंतर यायला पाहिजे नव्हतं बरं का. आमचे लेडीजचे आहे ना,
हॅलो,
हा आमचे पण इथे आहे ना एवढे पण इथले जेवढे लेडीज आहे ना, हा आम्ही एक
एक 5 मिनिटात फोन करते तुला मी.
हा
20 दिवसापासून प्रॅक्टिस करतोय. दिवसभर बायका कांदे लावित्यात आणि
बरं बरं, चालेल.
हा, संध्याकाळचाच प्रोग्राम होता जे पण एक काही ते, पण आता त्यांना भरपूर कार्यक्रम असल्यामुळं लवकर सगळ्यांच्याच घरी उपस्थित राहणं जरुरी आहे, हो की नाही?
संध्याकाळी प्रॅक्टिसला जायला.
त्याच्यामुळं जाणं जरुरी आहे, त्याच्यामुळं सगळ्यांच्या घरी 5 मिनिटं 10 मिनिटं असं.
गणपतीच्या आरत्या असतात ना.
तेच तर.
हा.
त्यानंतर मग इथं दिवाबत्तीचा टाईम व्हायलाच लागला होता, तर मग म्हटलं आरती करून घ्यावा राणीताईंच्या हाताने. मग सगळं बसून आणि आधी त्यांनी सगळं पाहिलं. त्यांना मेन मेन्स आमच्या गौरींचे जे मुखवटे आहेत ते फार आवडले. त्या विचारत होता कुठनं आणले, कारण गौरींचे हे जे मुखवटे आहेत ना, जसं की अगोदर पण 2 व्हिडिओमध्ये आम्ही सांगितलं की खूप शोधून आम्ही असे घेतले होते आणि त्या डोळ्यांना जे लॅशेस लावल्या ना त्याच्यामुळे त्याचं लुक एक आणखी छान म्हणजे एकदम छान जिवंतपणा त्या डोळ्यांमध्ये आला आणि खूप सुंदर दिसू लागल्या. तर राणीताईंनीच नाही येणार, प्रत्येकजण म्हणत होतं की हे मुखवटे तुम्ही कुठून आणलेले आहेत, इतक्या छान काल आमच्या गौरी दिसत होत्या. आम्ही तर म्हणजे सकाळपासून दोनदा त्यांची दृष्ट काढली, मम्मीने सुद्धा काढली. त्यानंतर मग आरती वगैरे झाली, सगळ्यांनी आरती केली आणि मग म्हणलं चला थोडासा जंगल व्हिला फिरवावा ताईंना. आता जंगल व्हिलाच्या मध्ये कोणी आलं तर सगळ्यात अगोदर हा जो समोरचा आमचा सीन आहे तो सर्वांना फार आवडतो, कारण खूप पॉझिटिव्ह वाटतं वरती आल्याच्या नंतर. समोरच आपल्या भोलेबाबांचं मंदिर आहे, इथनं दर्शनसुद्धा होतं. प्रत्येकजण इथं आला की म्हणजे एक घराबाहेरचं जे क्लायमेट आहे ना ते पाहून सगळेजण अगदी खुश होतात, सगळ्यांना आवडतं. त्यानंतर एक छोटासा सत्काराचा कार्यक्रम आम्ही इथं ठेवला होता ताईंसाठी.
खरं तर आहे ना, ताई यायच्या अगोदर आम्ही सगळ्या महिलांना बोलावणार होतो, म्हणजे आमच्या ग्रुपमधल्या जितक्या आहेत त्यांच्या सत्कारासाठी. पण झालं काय नेमकं, ताई थोडेसे लवकर आल्या आणि सगळ्या जणांची, सगळ्या महिलांचे ना, शेतकरी महिलांची सध्या कांद्याची पेरणी चालू आहे. मूग काढल्याच्या नंतर सगळ्यांच्या शेतामध्ये आता सगळेजण कांदे लावू राहिले. त्याच्यामुळं मग 6च्या नंतर सगळे शेतातनं येणार होत्या आणि ताई 5:30 वाजताच आल्या. मग त्याच्यामुळं म्हटलं असू द्या आता, त्यांनाही येता येता उशीर झाला असता, 6 वाजता शेतातनं येणार, मग आवरून येणार, त्यापेक्षा मग ताईंना पण उशीर झाला असता, कारण त्यांना बऱ्याच ठिकाणी इन्व्हिटेशन होतं हळदी कुंकाचं. त्यानंतर छोटासा घरगुती इथं सत्कार समारंभ झाला आणि मग जंगल व्हिलामध्ये आल्याच्या नंतर कोणीही सगळ्यांना म्हणजे आमची जी छोटीशी विहीर आहे, जंगल व्हिलाचा जो रेसिपीचा सेटअप आहे फार आवडतो. म्हणजे एक थोडंसं तो पॉईंट सगळ्यांना अट्रॅक्ट करतो, कुणी आल्याच्या नंतर फ्रंटलाच आहे तर नजर पडल्याच्या नंतर थोडासा वेगळा पॉईंट आहे. तर कुणी पण व्यक्ती पहिली जी पहिल्यांदा घरी येते ना, तर ह्या दोन वस्तूंकडं, ह्या दोन पॉईंटकडं खूप अशा याने अट्रॅक्ट होतात लोक, कारण सुंदर वाटतं ते पाहायला. आता आम्ही रोजच पाहतोय त्याच्यामुळं आम्हाला इतकं नाही, पण फर्स्ट टाईम जे पण येतात त्यांना फार चांगलं वाटतं, कारण ते एंट्रीलाच आहे, काहीतरी वेगळं पाहायला मिळतं त्यामुळं. त्यानंतर मग तुमच्या दादांची घाई असते, कुणी पण आलं की झाडं दाखवायची, कारण त्यांना स्वतःला झाडं फार इतके आवडतात ना, त्याच्यामुळे कुणी पण आलं की ते सगळ्यांना अगोदर झाडं दाखवतात, घर नंतर. तर सगळे झाडं वगैरे त्यांनी फिरून पाहिले. नंतर भोलेबाबांचं जे मंदिर आहे तिथं जाऊन दर्शन घेतलं. वातावरण पण म्हणजे इव्हिनिंग क्लायमेट खूप सुंदर असतं आमच्या इथं. म्हणजे ज्यावेळेस सनसेट होतो ना त्यावेळेस बाल्कनीतनं जो व्ह्यू पाहायला मिळतो ना तो कुठंच नाही, मला असं वाटतं इतकं छान दिसतं, ग्रीन ग्रीन. आता पाऊस नुकताच येऊन गेलेला आहे, नुकताच नाही म्हणताय ना, महिना दीड महिना झाला पाऊस चांगला झाला आहे, त्याच्यामुळे सगळीकडं अगदी हिरवंगार झालेलं आहे. ज्यावेळेस बाल्कनीमध्ये जातो आणि बाहेर बघतो ना तर असं वाटतं स्वर्गात आहे, इतकं छान असं दृश्य दिसतं. त्यानंतर सगळीकडे फिरून झाडं तर पाहिलेच. त्यानंतर भोलेबाबांचं दर्शन मंदिरामध्ये जाऊन सगळ्यांनी घेतलं. इथून पुढं आता आम्हाला तयार वगैरे व्हायचं होतं संध्याकाळच्या कार्यक्रमासाठी, पूजेसाठी. दिवसभर कामामध्ये वेळ गेला, त्याच्यामुळं आवरायला काही जमलं नाही. साड्या साड्या घालून आम्ही म्हणजे सकाळपासून जे पण सुवासनींचा स्वयंपाक वगैरे होता तो केला, कारण जास्त साड्या सकाळ सकाळ का हेवी साड्या घातल्या सवय नसली की मग काम सुचत नाही. त्याच्यामुळं साधं सिंपल आपलं सकाळ सकाळ आवरून आहे ना पटपट सगळी कामं उरकून घेतली, कारण सुवासिनी आमच्याकडं 12 वाजायच्या आत जीव घातल्या जातात. 12च्या ठोक्यामध्ये असं म्हणतात की सुवासिनी जीव घालाव्या नाही, त्याच्यामुळं 12च्या आतच म्हणजे 10 वाजता आमचा सगळा स्वयंपाक झाला होता. 10च्या नंतर ज्या दोन सुवासिनी सांगितल्या होत्या त्यांनाच येता येता थोडासा उशीर झाला. आणि जरी उशीर झाला तरी 12च्या आत म्हणजे सगळं पूजा वगैरे काय असेल ते आरती वगैरे करून त्यांना जेवायला बसायला 12च्या आतमध्ये सगळं असं पार पाडलं. आता संध्याकाळच्या प्रोग्रामची चिंता आहे की लाईटचा थोडासा आमच्या इथं प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे जनरेटर वगैरे अगोदरच मागून ठेवलं होतं. संध्याकाळच्या प्रोग्रामसाठी DJ वगैरे लावलेला आहे, ते सगळं अरेंजमेंट झालं आहे. तर मंदिरासमोरचा ही जी झाडाची पिंड आहे जी की आपल्याला नर्सरीवाल्या काकांनी, नर्सरीवाल्या भाऊंनी दिली होती, तर हा सुद्धा एक अट्रॅक्ट करणारा पॉईंट आहे मंदिरासमोरचा. कोणीही आल्याच्या नंतर त्या पेंडीबद्दल सुद्धा सगळेजण विचारतात की कुठनं आणली, फार सुंदर दिसते ती. आता पावसामुळे सगळी हिरवीगार झालेली आहे.
आणि मंदिरात येता क्षणी ना ती जी पिंड आहे त्याच्यावरती सगळ्यांची नजर पडते, कारण ती ती दिसतीच तितकी छान.
तर संध्याकाळचे आता 6:15 वाजलेत आणि आम्ही संध्याकाळच्या मंगळागौरींच्या खेळासाठी दोघी सुद्धा तयार झालेलो आहोत.
आणि हळदी कुंकासाठी सुद्धा आता 6:30चा सगळ्यांना टायमिंग दिलता. 6:30 नंतर सगळे हळदी कुंकाला यायला सुरू होतील. आणि मग एकदा सगळ्यांचे जेवण वगैरे झाले तर पुढचे कार्यक्रम जे पण आहे गौरींचे ते सगळे सुरू होणार. रात्रभर जागर होणार आहे गौरींचा आज.
तर आता चला, हा व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यामुळे हा व्हिडिओ आपण इथंच थांबूयात आणि उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका, ज्यामध्ये डान्स, मस्ती, धमाल सगळं काही होणार आहे. तर चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे.
तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक आभार मानतो.